नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे दिला जाणारा यावर्षीचा राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांज दैनिक खान्देश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना जाहीर करण्यात आला आहे. याबद्दल पत्रकार संघातर्फे पत्रकार भवन येथे मनोज गर्दे यांचा जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी हा सत्कार समारंभ पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन पत्रकार संघाचे विद्यमान उपाध्यक्ष अतुल पाटील यांनी केलं होतं. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, नूरखान पठाण, ओम शर्मा, सुनील पाटील, भैया पारेराव, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफना आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारार्थी मनोज गर्दे यांचा शाल, बुके, मानपत्र, जरीची टोपी आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला चित्रपट कलावंत सुभाष शिंदे, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मोहन मोरे, रवींद्र नगराळे, राजेंद्र भावसार, मनोहर सोलंकी, पुरुषोत्तम पाटील, गोरख गर्दे, संजय पाटील, शरद वेंदे, राकेश गाळणकर, पंकज पाटील, वीरेंद्र मोरे, कल्पेश पाठक, आकाश सोनवणे, पुरुषोत्तम गरुड, दीपक शिंदे, जमील युसुफ शाह, दिनेश निकुंभ, भास्कर फुलपगारे, राम निकुंभ, सुभाष वाघ, अखिल शाह, अनिस खाटीक, सय्यद सानिल, सय्यद मुबश्शीर, फैसल शाह, फरीद अन्सारी आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमात पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य पंकज पाटील यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करून त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या. मनोज गर्दे यांना राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार जाहीर झाल्यानिमित्त मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून मनोज गर्दे यांचा कार्यगौरव करताना त्यांची संघर्षमय वाटचाल, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती आणि पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्याची देखील मुक्त कंठाने प्रशंसा केली. सत्काराला उत्तर देताना मनोज गर्दे यांनी माझ्या पत्रकारितेतील योगदानाची दखल घेऊन मला पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार केवळ माझा नसून सर्व पत्रकार संघाचा असल्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक मोहन मोरे, मानपत्र वाचन राकेश गाळणकर, सूत्रसंचालन सचिन बागुल यांनी केलं. आभार अतुल पाटील यांनी मानले.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे लोकप्रिय अध्यक्ष, सांज दैनिक खान्देश मैदानचे संपादक मनोजजी गर्दे यांना पुरस्कार जाहीर झाल्याची वार्ता आमच्या कानावर पडली आणि एक पारिवारिक सदस्याला त्याचा काय आनंद होतो त्याचा अनुभव आम्ही त्या दिवशी घेतला. कारण आबासाहेब भैयासाहेब असतील, दादासाहेब असतील, नूर भैया असतील, ओम भैया, सचिनजी, एक उपेक्षित कामगार कष्टकऱ्यांच्या एरियात आम्ही राहतो, आम्ही स्लम भागात राहतो, याचा एक आनंदही आहे, अभिमान आहे, आम्हाला स्वाभिमान आहे. तर या भागात राहत असताना एखाद्या प्रबोधनाच्या क्षेत्रात आम्ही काम करतो, स्लम भागात राहून जनतेचं प्रबोधन करतो आणि या सर्व वातावरणामध्ये राहिल्यानंतर आम्हाला एक पुरस्कार मिळतो, याचा एक मनस्वी आनंद आम्हाला या निमित्ताने झाला. पुरस्कार आमच्या काकांना जरी मिळाला असला तरी आनंद हा आमच्यासारख्याला झाला, खूप आनंद झाला. आणि पुरस्कार बघा, पुरस्काराला आता आहे ना काय झालं, काही लोकांनी त्याची किंमत कमी केली त्या पुरस्काराची, पण पुरस्कार कोणी दिला यापेक्षा कोणाला मिळाला याला महत्व आहे. तर आज मनोजजी गर्दे यांना पुरस्कार जाहीर झाला, त्याचा खरोखर आनंद झाला. आणि मनोजजी गर्दे यांना मी या निमित्ताने पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम आहे, ते चांगले कुस्तीचे जाणकार आहेत, ते चांगले ढोलकी वाजवतात, त्यांना पत्रकारिता क्षेत्रातही चांगलं यश मिळालं. ते सर्व क्षेत्रातल्या सामाजिक लोकांशी त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि पत्रकार कसा असावा, संपादक कसा असावा, हा फक्त काय होतं नाही तर अधिकार आता क्षेत्र वाटून घेतले ज्यांनी त्यांनी, आता मी त्याच्यात खोलात जाणार नाही, पण मनोज गर्दे नावाचं हे व्यक्तिमत्व असं आहे का हे सर्व क्षेत्रातल्या लोकांशी चांगले संबंध ठेवतात, सलोख्याचे संबंध ठेवतात. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती त्यांना मिळेल भविष्यात. त्यांनी धार्मिक क्षेत्रात फार मोठा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सुनीलजी पाटील यांनी.
मनोज भाऊ फक्त एक पत्रकार, आपण सर्व पत्रकार म्हणजे काय असतो तर समाज जनजागृती करण्याचं काम आपलं असतं. जी लोकांना बातमी माहिती नाही ती बातमी लोकांना माहीत करून देण्याचं काम आपण पत्रकार करत असतो. आणि हीच भूमिका मनोज भाऊ अतिशय परखडपणे बजावताना दिसत आहेत आणि म्हणून त्यांना नाशिकच्या दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर संघाने त्यांना 2025चा पुरस्कार या ठिकाणी जाहीर केला आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आपण सर्वजण मनोज भाऊंचा या ठिकाणी एक चांगला सत्कार करणार आहोत. सत्कार अतिशय कमी वेळात आपण या ठिकाणी आयोजित केलं आणि आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी पत्रकारिता मनोज भाऊंवर प्रेम दाखवून उपस्थित झालात, त्याबद्दल आपली सर्व ही एकजूट जी आहे ही एकजूट अशीच राहू द्यावी असे मला वाटते आणि मी जास्त न बोलता माझे प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
बंधू मनोज जी गर्दे यांना जो पुरस्कार मिळाला पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांच्या उल्लेखनीय काम केल्याबद्दल आणि त्या प्रित्यर्थ आपण या ठिकाणी जमलो. मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी या पत्रकार संघामध्ये अगदी तन्मन धनाने स्वतःला झोकून घेतलं. साधारणतः 5-6 वर्षापूर्वीची घटना असावी. पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी इंगळे साहेब, चंद्रशेखर पाटील, मिलिंदजी बैसाने यांना अतुल आणि मनोज यांना आपल्याला पत्रकार संघामध्ये सक्रिय करावं लागेल. त्यासाठी त्यांच्याकडे आपल्याला या पत्रकार संघातली पुढची जी काही वाटचाल आहे त्यांच्या नजरेतून आपल्याला एक चांगली सकारात्मकता दिसते. हा
निमित्तानं खरोखर आम्हाला प्रत्येकाला मनस्वी आनंद होत आहे, कारण हा काही छोटा मोठा पुरस्कार नाही. या पुरस्कारामधलं नाव जरी दर्पण असलं तरी हा राष्ट्रीय दर्पण पुरस्कार हा आमच्या मनोज भाऊंसाठी त्याचं नामोल्लेख केलं गेलं आणि त्यांना तो दिला गेला. मनोज भाऊ गेल्या 30 वर्षापासून या पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करीत असताना या कामामध्ये स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या हातावर, स्वतःच्या हाताच्या मनगटावर जो जो व्यक्ती कोणी विश्वास ठेवेल, विश्वासार्हता प्राप्त करेल, त्यांची सर्वांची लक्षणे ही पुरस्काराकडे घेऊन जात असतात, हे लक्षात घ्या. आजपर्यंत आपण पुरस्कारांच्या संदर्भामध्ये आपण महान पुरुषांची नावं घेतली जातात, त्या महान पुरुषांच्या नावांच्या पुढे जे नाव जोडलं जातं ते नाव मनोज दादा आज तुमच्या देखील नावापुढे जोडलं गेलं. जरी अतुल भाऊंनी सांगितलं की आज स्लम एरियामधून हे पेपर निघतात आणि स्लम एरियामध्ये आम्ही राहतो, तर इंग्रजी नाव जरी स्लम एरिया असला तरी त्याचं नाव झोपडपट्टी आहे हे लक्षात घ्या. आणि झोपडपट्टीतून जसं चिखलातलं कमळ उगवलं तशी ही माणसं, ही हिऱ्यासारखी माणसं त्या भागातून उदयास आली आणि आज उदयास आलेली त्या भागातून आलेली ही माणसं अजूनपर्यंत त्यांचा हेवा करून, हेवा दावा असेल या खेकड्याच्या वृत्तीचे लोक असतील ते त्यांचे पाय ओढून त्यांना अजूनपर्यंत खाली खेचण्याची ताकद या अशा काही बरबटांमध्ये आलेली नाही. तर हे लोक त्या भागातून काम करत असताना जे जे दैनिक त्या भागातून निघालेत ते ते दैनिक आज नावारूपाला आलीत आणि खरोखर त्या दैनिकांच्या या संपादकांच्या नावाच्या पुढे हे खरोखर गोरगरिबांचे कैवारी म्हणून यांचा नामोल्लेख केला तरी तो देखील कमी आहे.
त्यांनाच आजचा जो काही दिवस आहे, लाडक्या बहिणीचा जो काही राखी पौर्णिमेचा दिवस आहे त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधून अतुल भाऊंनी या कार्यक्रमाचा पुढाकार घेतला आणि मग सचिन बागुल असतील, आपले सर असतील, मोरे सर, त्यांनी हा जो काही कार्यक्रम आज पूर्णत्वास आणला. त्याचं कारण असंच होतं की आपल्यातला एक माणूस पुढे जातोय आणि आपल्यातल्या माणसाचा कोणीतरी सन्मान करतोय, त्याचं काम बघतोय आणि तो करत असलेलं जे काही काम आहे त्या कामाचा सन्मान होतोय, त्या निमित्त त्यांना पुरस्कार मिळतोय. अशा प्रकारची जी काही भावना या संपूर्ण पत्रकार संघामध्ये आज होती, काल होती आणि प्रत्येकाने येऊन ठरवलं की नाही नाही आपल्याला हे काम करायचं आहे, अतुल भाऊ तुम्ही आम्हाला सांगा फक्त, आम्ही तयार आहोत. अशा प्रकारची भावना घेऊन आजचा हा कार्यक्रम, छोटेखानी कार्यक्रम, आपला घरातला कार्यक्रम हा जो काय आहे हा आज आपण साजरा करतोय. मित्रांनो, माणूस काम करत असतो, काम करत असताना त्याचा कुठलाही आपल्याला पुरस्कार मिळावा, कोणीतरी आपला सन्मान करावा किंवा कोणीतरी आपल्याला कुठेतरी जाऊन स्टेजवरती बसवावं, अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये कधीच नसते. आणि आपण जे काही सगळे लोक काम करतोय, सगळेजण आपण तळागाळातले आहोत. मगाशी उल्लेख असा झाला की स्लम एरिया तुम्ही त्याला म्हणताय, मिलिंद भैसाने त्याला अतिशय समर्पक असं नाव दिलं की त्याला झोपडपट्टी असं नाव या मराठी भाषेमध्ये आहे. आणि त्यांनी जे काही सांगितलं ते अतिशय करेक्ट आहे की कोळसा जर खोदायचा असेल आपल्याला तर त्यातला हिरा आपल्याला मिळतो, कमळातून चिखल म्हणजे चिखलातून कमळ फुलतं, समुद्रामध्ये जर फार मोठ्या तळाशी जर गोता तुम्ही लावला तर त्याच्यातून मोती निर्माण होतो. आणि मिलिंद भैसाने सांगितलं की हे जे काही ग्रह तारे आहेत, ग्रह तारे वरती वर असं नसून इथे हे सगळे 9 ग्रह बसले आहेत आणि या 9 ग्रहांनी या पत्रकार संघाला पुढे नेण्याचं काम केलंय, अशा प्रकारची भावना मिलिंद भैसाने व्यक्त केली. खरोखर मित्रांनो, प्रश्न असा आहे की या भवनात आम्ही यायचं की नाही यायचं, अशा प्रकारची एक आम्हाला देखील त्यावेळेला प्रश्न पडत होता आणि बातमी घेण्यासाठी आम्हाला पत्रकार संघामध्ये येऊ दिलं जात नव्हतं.
पर्यंत येऊन पोहोचल्यानंतर आमच्या मनात एकच विचार आला की हा पुरस्कार हा फक्त मनोज भाऊंना मिळालेला आहे, तर हा पत्रकार संघाचा सुद्धा सन्मान आहे. म्हणून सगळे पत्रकार संघाचे सगळे आपले सदस्य यांना अतिशय मनापासून आनंद झाला.
7 सप्टेंबरला त्या पुरस्काराचं नाशिक येथे वितरण होणार आहे. काल आम्ही या ठिकाणी बसलो असताना उपाध्यक्ष अतुल भाऊ आणि आम्ही चर्चा केली. तो सत्कार तर त्यांचा होईलच, परंतु आपल्या घरातल्या माणसाचा सत्कार आपल्या घरात अगोदर झाला पाहिजे म्हणून अतिशय तातडीने त्यांनी निर्णय घेतला. मोरे सर होते, आबासाहेब होते आणि सगळ्यांनी तातडीने निर्णय घेऊन आजचा एकदम कमी कालावधीमध्ये हा सत्काराचा कार्यक्रम हा घडून आला आणि त्याला उपस्थिती देखील चांगली लाभलेली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्यावेळेस आपल्याला मिळालं आणि त्यानंतर या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर विशिष्ट वर्गाची पकड होती आणि इतर लोकांना पुढे येऊ द्यायचं नाही असा एक विचार त्यांच्या मनात होता. परंतु बहुजन समाजामध्ये हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आविष्कार ज्या ज्यावेळेस पुढे होत गेला त्या त्यावेळेस प्रचंड विरोध या ठिकाणी होत गेला. मग त्या संघर्षामध्ये मनोज भाऊ असतील, मी असेल, चंद्रशेखर आबा असतील, मिलिंद बैसाने असतील आणि विशिष्ट लोकांनी मक्तेदारी तोडून टाकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संघर्ष करावा लागला.
मनोजजी गर्दे, आदरणीय मिलिंदजी बैसाने, चंद्रशेखरजी पाटील, अतुल भाऊ आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आज आपण या ठिकाणी मनोज भाऊ गर्दे यांना जो पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कारासंदर्भात आपण सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो आहोत. माझ्या अगोदर वक्त्यांनी मनोज भाऊ गर्दे यांच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात. मी या ठिकाणी जास्त काही वेळ घेणार नाही, परंतु पत्रकार संघामध्ये काम करीत असताना पत्रकारितेमध्ये आम्ही दोघं जण सोबत काम करत होतो. अतुल भाऊ असेल, मनोज भाऊ गर्दे असेल, रोज सकाळी आम्ही पत्रकारीची प्रेस नोट घेण्यापासून तर पत्रकारितेची बातम्या तयार करण्यापासून आम्ही एकत्र होतो. आणि आज मनोज भाऊंना एवढा मोठा मोठा पुरस्कार मिळाला, हा मनोज भाऊंना पुरस्कार नसून हा आम्हा सर्वांना पुरस्कार आहे. तरी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांना मी एक विनंती करणार आहे की आपण एक समाजाची जबाबदारी म्हणून काहीतरी रोजच्या दैनिकांमध्ये ज्या रोजच्या घडामोडी घडतात त्यातली एक बातमी एखाद्या गरिबाची, एखाद्या कोणाला तर त्यातून न्याय मिळेल बुवा, अशी एखादी बातमी टाकून आपलं जे कर्तव्य आहे ते आपण पार पाडलं पाहिजे. आजच्या या सत्कार समारंभात मला जी बोलण्याची संधी दिली सचिन भाऊंनी, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मनोज भाऊंना मी हा जो पुरस्कार मिळाला त्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझी सभा.
मनोज दादा, हे जे सन्मानपत्र आपल्याला खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीनं आपल्याला प्रदान करीत आहोत, आम्हाला अत्यंत अभिमान व आनंद वाटतो. श्री मनोज उत्तमराव गर्दे, अध्यक्ष, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, आपण पत्रकारिता क्षेत्रात केलेले परिश्रम, समाजातील घडामोडींवर ठेवलेली बारकाईची नजर आणि सत्यास न घाबरता निर्भीडपणे मांडलेली भूमिका यामुळे लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून पत्रकारितेचे महत्त्व अधिकच वृद्धिंगत झाले आहे. आपले लेखन, बातमीदारी आणि प्रबोधनपर कार्य हे समाजातील जागरूकतेचे प्रेरणास्थान ठरले आहे. म्हणूनच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था संघ नाशिक यांच्या वतीनं आपणास राष्ट्रीय दर्पण कार्य पुरस्कार 2025 हा सन्मानपूर्वक या ठिकाणी आपल्याला प्रदान करणार आहे आणि त्या पुरस्काराने आपल्याला गौरवले गेलेले आहे. हे आपल्या निस्वार्थ, सत्यनिष्ठ आणि जनतेच्या हक्कासाठी झगडणाऱ्या वृत्तीचा आम्ही मनपूर्वक गौरव करीत आहोत. आपल्या शब्दांनी समाजाचे आरसे आणि स्वच्छ ठेवणाऱ्या जनतेचा आवाज बुलंद करणाऱ्या आपल्या कार्यास आणि आपल्या खानदेश मैदानच्या मैदानी आवाजास आमचा मानाचा मुजरा.
शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गवासी मनोहरभाऊ पाटील, मातोश्री द्वारकाई गर्दे यांना मी त्रिवार वंदन करतो. जो आज मला पुरस्कार मिळणार आहे त्यासाठी जे आयोजन केलं आहे ते धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल भाऊ, आमचे गुरुवर्य मोहन भाऊ मोरे सर, तुषार भाऊ, सचिन बागुल, रवींद्र भाऊ नगराळे, पुरुषोत्तम गरुड, राकेश गाळणकर, सनी जमील दादा, अनिश भैया, मनीष मासोळे, भास्कर दादा, सुभाष शिंदे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे अध्यक्ष मिलिंद दादा बैसाने, चंद्रशेखर आबा पाटील, ओम भैया शर्मा, नूर भैया, सुनील भाऊ पाटील, आम्हाला वेळोवेळी या पत्रकार संघात कसं काम करायचं ते मार्गदर्शन करणारे आमचे रवींद्र नाना इंगळे, भैयासाहेब पारेराव, ओम भैया आणि उपस्थित सर्वच पत्रकार, इथे निलेश दादा भंडारी आहे, राम निकुम, मनोहर सोलंकी. खऱ्या अर्थाने मला हा जो पुरस्कार मिळाला आहे तो पुरस्कार मिळाला म्हणजे मला नव्हे तर सर्व पत्रकार बंधूंना मिळाला आहे. आमची सुरुवात दैनिक श्रमराज्य, तिथून खरा पाया आमचा उभा राहिलेला आहे. वृत्तपत्र वाटप करण्यापासून तर बाळासाहेब पाटील, सुनील भाऊ पाटील यांच्या गाडीवर बसून मागे फिरून शहरात काय चालतंय, पत्रकार असताना बातम्या कशा गोळा करायच्या ते शिकायला भेटलं. त्यानंतर 1998 माझे बंधू राजेंद्र गर्दे त्यांची धुळे जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. त्यांच्यामुळेच आज मी इथं उभा आहे. कारण माझ्या भावाने जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणी करत आज आम्ही इथपर्यंत आलो आणि खानदेश नावाचं वर्तमानपत्र मी जन्माला घातलं. 2014 पासून सुरुवात केलेली आहे. पत्रकार कसा असावा, पत्रकारांनी कसं काम करावं हे आम्हाला चांगलं अवगत होतं. परंतु 30 वर्षापासून पत्रकारिता करत असताना त्या पत्रकार भवनात सभासद करून घेण्यासाठी अतिशय म्हणजे रावण्या करावं लागायचा की बाबा आमचे 8 सभासद घ्या, 9 सभासद घ्या. त्यावेळेस सायंदैनिक मर्डर नावाचं वर्तमानपत्र 1998 ला आम्ही जन्माला घातलं. अक्षरशः आमची खिल्ली उडवण्यात आली. त्या पत्रकार संघात ज्यावेळेस याचो ओळख सांगायचो मर्डर, अरे मर्डर नावाचं वर्तमानपत्र काय, पण आज त्याच मर्डर नावाने अनेकांच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचे मर्डर केले आहेत. आम्ही दोघं भाऊ मिळून अतिशय चांगल्या प्रकारे काम करण्यात आलं. गेल्या 4 वर्षापासून त्या पत्रकार संघात चंद्रशेखर आबा पाटील, सुनील भाऊ, ओम भैया, नूर भैया, रवींद्र नाना इंगळे, रवी भाऊ नगराळे ज्या वेळ फील्डमध्ये फिरत असताना आपल्या संघावर ज्या वेळ काही काही कोणी लोक आरोप करत असताना ते आरोप खोडून टाकण्याचे काम जर करत असेल तर रवी भाऊ नगराळे, पुरुषोत्तम गरुड यांच्या तुम्ही तरी आबासाहेब तुम्ही तरी इथं असतात, पण फील्ड वर्कर तिथे पत्रकार संघाचं जे सांभाळत असेल तर ते फक्त रवी भाऊ नगराळे, पुरुषोत्तम गरुड, आपले प्रकाश नाना शिरसाट असेल, सने असेल, हे आपल्या सर्व सभासदांना घेऊन कुठे आपले वर्तमानपत्र बातम्या गोळा करण्यासाठी, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बातम्या गोळा करणे यांच्या अहोरात्र प्रयत्न असतं आणि आपल्याला नेहमी मदत या लोकांच्या असते. मला हा खरा सन्मान मिळाला कारण आबासाहेब जे माजी अध्यक्ष आहे, आबासाहेब आहे, रवींद्र दादा इंगळे आहे, रवी नाना आहे, हे सर्व व्यासपीठ मंडळी यांच्यामुळे आम्हाला कामाला वाव मिळाला. आमचे दैनिक तर होतेच, दैनिकात मान सन्मान, पण जो आम्हाला खरा सन्मान मिळाला की ह्या पत्रकार संघात ज्यापासून मी अतुल भाऊ आलो त्यापासून खरा सन्मान आम्हाला मिळण्यास सुरुवात झाली शहरामध्ये आणि मान सन्मान मिळाला. आणि त्या या कामाची पावती नाशिकच्या एका दर्पणकार बाळासाहेब पत्रकार संघाने आमची दखल घेतली आणि मागच्या शनिवारी माझ्या ईमेलवरती एक संदेश आला दुपारून. मग ते मग मी नरेश लावता, नरेश भाऊ हे काय? मग नरेश कोणते सर्च केलं आबासाहेब, त्या पत्रकार संघाने सर्च केलं की देशपांडे नावाचे ते. मग त्यांना मी फोन लावला, ते म्हणाले, तुम्ही गेल्या ते पत्रकार संघाचे सांभाळताय, ते संघर्ष आहे त्या संघ, त्या पत्रकार संघात संघर्ष चालू आहे आणि चांगल्या प्रकारे काम करताय आणि गेल्या 4 वर्षापासून तुम्ही ते पत्रकार भवन सांभाळत आहे, तुमचं चांगलं काम आहे, म्हणून आम्ही तुम्हाला तो पत्रकार संघाचा पुरस्कार जाहीर करणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.